श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका गावात राहणारा एक तरुण मुलगा जुन्या वाईट आठवणी न विसरण्याच्या आणि पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीचा विचार करण्याच्या त्याच्या सवयीमुळे त्रासला होता. जर कोणी त्याला काही बोलले किंवा त्याच्या बाबतीत थोडेसे चुकीचे घडले तर तो दिवसभर त्या एका घटनेचा विचार करत असे. त्याच्या मनात एकच गोष्ट सतत घुमत असे. मग तो एकतर त्याच्यासोबत घडलेल्या एखाद्या वाईट घटनेबद्दल आपल्या नशिबाला आणि देवाला शिव्या देत राहायचा किंवा ज्याने त्याला काही सांगितले असेल किंवा त्याच्याशी काही चुकीचे केले असेल त्याच्याकडून बदला घेण्याचा तो मनात विचार करत असायचा. अतिविचार करण्याच्या त्याच्या सवयीमुळे त्याचे लोकांशी चांगले संबंध नव्हते किंवा तो कोणतेही काम चांगले करू शकत नव्हता. तो सतत तणाव आणि मानसिक अस्वस्थतेत राहायचा. त्याची अवस्था पाहून त्याच्या एका मित्राने त्याला जवळच्या बौद्ध मठात राहणाऱ्या एका जैन गुरूकडे जाण्याचा सल्ला दिला. तुझ्या या मानसिक समस्येला ते गुरु नक्की उपाय सांगतील. तो तरुण मुलगा जीन मास्टरकडे जातो आणि त्यांची समस्या सांगतो की तो त्याच घटनेचा वारंवार विचार करतो आणि जुन्या वाईट गोष्टी किंवा आठवणी विसरू शकत नाही. मुलाची समस्या ऐकून जीन मास्टर तिथून उठतात आणि मठात जातात. जीन मास्टरला उठलेले आणि कोणतेही उत्तर न देता निघून जाणे त्या मुलाला विचित्र वाटते, पण तरीही तो तेथेच बसून राहतो. काही वेळेने मातीचा ग्लास पाण्याने भरून मास्टर जीन त्याच्या दिशेने येत असल्याचे त्याला दिसले. मास्टर येऊन त्या मुलाजवळ उभा राहतात तेव्हा तो मुलगाही त्यांच्यासमोर उभा राहतो. जीन मास्टर मुलाला या ग्लासचे वजन किती असेल ते सांगण्यास सांगतात. मुलगा म्हणाला, मला नक्की सांगता येणार नाही, पण या ग्लासचे वजन खूपच कमी आहे. आता जीन मास्टर गंभीरपणे म्हणाले, माझा प्रश्न आहे की जर मी थोडा वेळ हा ग्लास धरून उभा राहिलो तर काय होईल? मुलगा म्हणाला, काही होणार नाही. मास्तर जीन यांनी मग विचारले, काय होईल जर हा ग्लास मी एक तास असाच धरून ठेवला तर? मुलगा म्हणाला, तुमचा हात दुखायला लागेल.
जीन मास्टरांनी मग प्रश्न विचारला, जर मी हा ग्लास दिवसभर असाच धरला तर मग काय होईल? यावर मुलगा गंभीर शब्दात म्हणाला की तुमच्या हाताला तीव्र वेदना होऊ लागतील. तुमचा हातही सुन्न होऊ शकतो. यामुळे तुमच्या स्नायूंवर गंभीर ताण येऊ शकतो आणि हाताला इजाही होऊ शकते. जीन मास्टर म्हणाले, खूप छान, पण या काळात ग्लासचे वजन बदलले का? मुलगा नाही म्हणाला. यावर मास्तरांनी विचारले की जर ग्लासचे वजन वाढत नसेल तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये वेदना आणि स्नायूंमध्ये ताण का जाणवला? मुलाने उत्तर दिले की ते जास्त वेळ पकडून ठेवल्यामुळे असे होते. तेव्हा जीन मास्टरांनी विचारले, आता या दुःखातून मुक्त होण्यासाठी काय करावे लागेल? मुलगा म्हणाला, ग्लास खाली ठेवा. मास्तर म्हणाले, अगदी बरोबर. आणि आयुष्यातील समस्याचे सुद्धा असेच काहीसे घडते. हे काही काळ तुमच्या मनात ठेवा आणि तुम्हाला वाटेल की सर्व काही ठीक आहे. त्याच्याबद्दल खूप वेळ विचार कराल, मग तुम्हाला वेदना जाणवू लागतील आणि त्यांना तुमच्या मनात जास्त वेळ ठेवले तर ते तुम्हाला वेडे बनवतील. मग तुम्ही काहीही करू शकणार नाही. त्या मुलाकडे बघत जीन मास्टर म्हणाले, आपल्या आयुष्यातील भूतकाळही आपण आणि घटनांचा विचार करणे महत्त्वाचे आहे, परंतु ते त्याहूनही महत्त्वाचे आहे की त्याच्याकडून काहीतरी शिका आणि पुढे जा. जर तुम्ही एका गोष्टीला धरून राहिलात तर त्या ग्लासप्रमाणेच तुमच्या आयुष्यातही दुःख निर्माण होईल. जर तुम्ही आज तुमचा भूतकाळ घेऊन बसलात तर आजही तो तुमच्या हातातून निसटून जाईल आणि नंतर तुम्हाला भविष्यात त्याचा पश्चात्ताप होईल. तुमच्या भूतकाळामुळे किंवा ज्या चुकांसाठी तुम्ही पश्चात्ताप करत आहात ती व्यक्ती तुम्हाला व्हायची आहे. मग आजपासूनच ती व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा आणि आज त्या चुका न करण्याचा प्रयत्न करा ज्यासाठी तुम्हाला पश्चात्ताप करावा लागेल. त्यामुळे चिंता करणे थांबवा आणि तुमच्या आजच्या कृतीवर लक्ष केंद्रित करा, कारण चिंता माणसाला त्याच्या चितापर्यंत घेऊन जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.